संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्याकडे मराठवाडा सामाजिक फाऊंडेशनची मराठवाड्यातील विधानसभेच्या 5 जागेची मागणी. प्रदेशाध्यक्ष DS Katore Patil. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील येणाऱ्या महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीच्या मैदानात उतरणार असून त्यांच्याबरोबर जाण्याची तयारी असून याबाबत त्यांची भेट घेण्यात आली. यावेळी उपस्थित मराठवाडा सामाजिक फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आबासाहेब टरपले, प्रदेशाध्यक्ष DS Katare Patil, कार्याध्यक्ष शिवाजीराव बल्लाळ, महाराष्ट्र संघटक राजेंद्र तनपुरे, ओंकारेश्वर गांजवे, परभणी जिल्हा उपाध्यक्ष बाबासाहेब डक यांनी मनोज जरांगे पाटील यांच्याशी विधानसभेच्या जागेबाबत महत्त्वाची चर्चा करण्यात आली. मराठवाडा सामाजिक फाउंडेशन मागील बऱ्याच काही वर्षांपासून महाराष्ट्रात सामाजिक, शैक्षणिक, शासकीय, निमशासकीय, शेतकरी, कामगार, शेतमजूर, व्यापारी, विद्यार्थी, अनाथ, अपंग, मराठवाड्यातील पुणे, मुंबई, नाशिक, महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यात स्थलांतरित झालेल्या लोकांच्या अडीअडचणी सोडवण्याचं काम महाराष्ट्रभर करत आहे. आजपर्यंत या महाराष्ट्रात जवळपास 2000 पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली आहे. तसेच हिंगोली जिल्ह्यामध्ये जवळपास 105 शाखा उघडण्यात आल्या आहे. कार्यकर्त्यांची देखील मोठ बांधणी केलेली आहे. सामाजिक व इतर काही महत्त्वाचे प्रश्न असतील, हे काम करत असताना ज्या काही अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी कुठल्या तरी राजकीय व्यक्तीकडेच जावं लागतं. त्यामुळे मराठवाड्यातील जनतेने व काही पदाधिकाऱ्यांनी आग्रह धरला की मराठवाडा सामाजिक फाउंडेशनने येणाऱ्या विधानसभेला मैदानात उतरवावं व मराठवाड्याच्या विकासासाठी कटिबद्ध राहून मराठवाडा सुजलाम सुफलाम बनवण्यासाठी आपण सर्व मिळून प्रयत्न करूया असा आग्रह धरल्यामुळे आम्ही येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत 5 जागा लढवण्याची तयारी केलेली आहे. नक्कीच आम्हाला जनता साथ देईल.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.